हॅलो.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा
शिवसेना माने हिंदू सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
जिंदाबाद, विजय असो. शिवसेनेचा
माने हिंदू सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
या ठिकाणी रश्मीबेनींचं आगमन झालेलं आहे आणि आपल्या सानपाड्यातील स्थानिक महिला पदाधिकारी त्यांचं ऑक्शन करून त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करत आहेत. मी या ठिकाणी खरोखर सांगू इच्छितो, अत्यंत आनंदाचा क्षण या ठिकाणी शिवसेना नवी मुंबई आणि सोबत सानपाड्याकरता आहे. साक्षात मातोश्रीची पावलं या ठिकाणी सानपाड्यामध्ये उमटलेले आहेत, आलेले आहेत. असू दे, असू दे, असू दे, असू दे. सुंदर असं जल्लोषामध्ये या ठिकाणी रश्मिताईंचं स्वागत होत आहे. एक अनोखं दृश्य त्या ठिकाणी गेटवरती
25 वर्ष झाली हो, पण अजूनही तोच लढा सुरू आहे.
फुलांचा वर्षाव आणि फटाक्यांची आतषबाजी, दणदणीत या ठिकाणी आगमन रश्मिताईंचं झालेलं आहे. आणि स्वर्गीय मान नंतर मातोश्रीचा आश्रय रश्मिताई ठाकरे यांचं स्थानिक ब्रास बँडच्या माध्यमातून त्या वाद्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत होत आहे. म्युझिक 2 मिनिटं, धन्यवाद. या ठिकाणी स्थानिक ब्रास बँडच्या माध्यमातून त्या वाद्यवृंदामध्ये या ठिकाणी रश्मिताईंचं वाजत गाजत या ठिकाणी आगमन होत आहे आणि त्यांचं सहर्ष स्वागत या ठिकाणी शिवसेना परिवार नवी मुंबई सानपाड्याच्या वतीने करत आहोत आम्ही. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय मायमाऊली मीनाताई ठाकरे यांच्यानंतर ठाकरे कुटुंबाचं एका आधार आणि आमच्या ताई रश्मिताई ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांचा गजर सर्व महिला भगिनींनी करायचा आहे.
शिवसेना अरे आवाज
जिंदाबाद.
कुणाचा?
शिवसेनेचा
मान्य हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.
आदित्य साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. एक मिनिट कृपया थोडंसं बाजूला उभं राहायचं आहे. माता भगिनींना विनंती, जरा जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी झाला पाहिजे रश्मीताईंकरता. मातोश्रीची पावलं साक्षात आपल्या नवी मुंबईमध्ये या ठिकाणी अवतरलेले आहेत आणि रश्मीताईंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी आपण पूजन आपल्या प्रथेप्रमाणे करत असतो. मी आमचे सन्मान्य नगरसेवक सोमनाथजी वास्कर आणि कोमलताईंना विनंती करतो, आमचे शिवसेना नेते खासदार राजनजी विचारे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन सोबत झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर MKG Madvi साहेब त्यांचं या स्वागत. ताईंना विनंती आहे, ताई या ठिकाणी आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो. धन्यवाद. रश्मिताईंचं या ठिकाणी विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. रश्मिताई.
या ठिकाणी स्थानिक नगरसेविका कोमलताई वास्कर आणि सोमनाथजी वास्कर यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होत आहे. खणा नारळाची ओटी भरून या ठिकाणी ताईंचा सन्मान होतोय. आमचे शिवसेना नेते राजेंद्र विचारे साहेब आपणास विनंती, कृपया आपण 2 मिनिटं करता व्यासपीठावर यावी अशी विनंती आपणास. यानंतर विशाखाताई राऊत आमच्या शिवसेनेच्या नेत्या यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सानपाडा गावातील एक लकी ड्रॉची एक बॉक्स कृपया इकडे आणायचं आहे. ताईंच्या हस्ते आपण एक बॉक्स या ठिकाणी घेत आहोत. प्रवीणजी म्हात्रे नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख यांचा या ठिकाणी ताईंच्या हस्ते सन्मान होत आहे. जिल्हा प्रमुख विठ्ठलजी मोरे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी ताईंचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर शिवसेना सानपाडा विभाग यांच्या वतीनेही मी सानपाड्यात सर्व महिला भगिनींना विनंती करत पदाधिकाऱ्यांना कृपया आपण त्या ठिकाणी ताईंचा सन्मान करायचा आहे. रश्मी ताईंचा सन्मान या ठिकाणी होत आहे. शिवसेनेच्या सानपाडा विभागाच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी कृपया जास्त लोकांनी व्यासपीठावरती येऊ नये अशी मी विनंती करतो. सत्कार झाल्यानंतर आपण सर्वांनी खाली यायचं जायचं आहे लगेच. सत्कार ज्यांनी केले महिलांना विनंती, आपण कृपया खाली जायचंय. पाठी या सर्वांनी.
सानपाडा गावातून भाग्यविजेते आलेले आहेत लताबाई अरुण ठाकूर. आहेत का उपस्थित? लताबाई अरुण ठाकूर. ज्योतिताईंचा पण या ठिकाणी सन्मान होत आहे. या ठिकाणी सर्वांचा सन्मान होणं उचित आहे. आपण आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचं, सर्व लताबाई अरुण ठाकूर कृपया आपण या ठिकाणी असाल तर कृपया लवकर यायचं आहे. आपण आपल्या आजच्या या लकी ड्रॉच्या पहिल्या भाग्यविजेत्या आहात. पैठणी देऊन आपल्याला या ठिकाणी सन्मानित होत आहे. रश्मिताईंच्या हस्ते या ठिकाणी पैठणी देऊन सन्मानित करत आहोत. ताई, मागील 10 वर्ष आपण हा उत्सव या ठिकाणी साजरा करत असतो आणि अशीच प्रचंड गर्दी असते. शिवसेनेती प्रेम करणारं हे कुटुंब, सानपाड्याचं कुटुंब. आजच्या पहिल्या विजेत्या लताताई अरुण ठाकूर, जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी झाला पाहिजे या माऊलींकरता. जोरदार टाळा. तिथले गेटवरील सगळे बॉक्स इकडे घेऊन यायचे. हॅलो, हां, या ठिकाणी ताईंचं आगमन झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व माता भगिनींना विनंती करतो, जोरदार जरा टाळ्यांचा गजरामध्ये ताईंना या ठिकाणी आपण अभिवादन करायचं आहे आपल्या या कार्यक्रमात उपस्थित दिल्याबद्दल. आणि आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी विठ्ठल मोरे काका 2 मिनिटं या ठिकाणी आभार व्यक्त करतील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज सानपाडा येथे हळदी कुंकू समारंभाचं आयोजन केलं असताना आपल्या रश्मी वहिनी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आणि आपल्याला एक आपलं मानसिक बळ वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मला खूप आनंद झाला, कारण आमच्या मातोश्री हे आमचं श्रद्धास्थान असताना मातोश्रीचा आमचा आशीर्वाद मीनाताई ठाकरे, कैलासवासी मीनाताई ठाकरे आणि त्यानंतर आमच्या रश्मी वहिनी तो पायंडा या ठिकाणी पुढे चालवत आहेत आणि त्या आज या ठिकाणी येऊन नवी मुंबईमध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये आम्हाला जे ते आल्यानं जे आमचं मनोबल वाढलेलं आहे, त्यासाठी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आपण आपली मोठी उपस्थिती या ठिकाणी लाभल्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि रश्मी वहिनीचे सुद्धा आभार मानून आपल्या सर्वांचं स्वागत करताना या ठिकाणी या कार्यक्रमाचं जे आयोजन आमचे सोमनाथ वास्कर, अजय पाटील, अजय पवार आणि सर्व त्यांचे सहकारी यांनी जे सुंदर आयोजन केलं त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका. पुन्हा एकदा मी या ठिकाणी ताईंचं आभार व्यक्त करतो आणि ताई, तुमच्यासोबत सर्वांना फोटो काढायची इच्छा खूप आहे, तुम्हाला भेटायची इच्छा असते, पण एक थोडक्यात स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते उपस्थित आपण सर्वांसोबत या ठिकाणी फोटो काढावा. आपल्या व्यस्त वेळेमध्येही आपण वेळ काढून या ठिकाणी आल्याबद्दल मी पुन्हा एकदा शिवसेना विभाग प्रमुख अजय पवार आपले आणि आपल्या समवेत आलेल्या सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
या हळदी कुंकू समारंभाचे आयोजक श्री सोमनाथ वास्कर साहेब, कोमलताई वास्कर मॅडम, अजय पवार साहेब, तानाजी पाटील साहेब, साधना इंदोरे मॅडम, बाबाजी इंदोरे सर आणि सुनील गव्हाणे साहेब, सगळ्या या.